नमस्कार, आपण पाहताय लाईव्ह महाराष्ट्र, बदलत्या महाराष्ट्राची वेगवान बातमी. कणकवली गणपती सान्यानजीक असलेल्या जाणवली नदीवरील बंधाऱ्याचे बांधकाम आज पूर्ण करण्यात आले. गेली 12 वर्षे हा बंधारा राष्ट्रवादी नेते अभित नाईक यांच्या माध्यमातून बांधला जातो. या बंधाऱ्याचे बांधकाम पूर्ण करण्यात आले असून येथील ग्रामस्थांच्या गैरसोयी दूर झाल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कणकवली शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे कणकवली शहरातील गणपती साना येथील जाणवली गड नदीवर बंधारा बांधण्यात आला. हा बंधारा सातत्याने गेली 12 वर्षे राष्ट्रवादी नेते आणि कणकवली नगरसेवक अभित नाईक यांच्या माध्यमातून बांधण्यात येतो. कणकवली गणपती सान्यानजीक असलेली जाणवली नदी ही कणकवली तालुक्यातील सर्वात मोठी नदी मानली जाते. या नदीच्या पलीकडे जाणवली व इतर 4-5 गावांची मिळून हजारो ग्रामस्थांची वस्ती राहते. परंतु या नदीवर अजूनही पक्का बंधारा नसल्यामुळे येथील रहिवाशांची गैरसोय होते आणि असे असताना गेली सतत 12 वर्षे पावसाळ्यानंतर अभित नाईक साहेबांच्या माध्यमातून आणि मार्गदर्शनाखाली हा बंधारा बांधला जातो. पावसाळ्यानंतर केली जाणारी उन्हाळी शेती देखील या पाण्यावर अवलंबून असते, त्यामुळे येथील बंधाऱ्याला विशेष महत्त्व आहे. बंधाऱ्यामुळे नदीचे पाणी देखील अडवले जाते, त्यामुळे कणकवलीतील सर्व विहिरींच्या पाण्याची पातळी कायम टिकून राहते. बंधाऱ्याचे काम पूर्ण करून दिल्यामुळे येथील ग्रामस्थांच्या गैरसोयी दूर झाल्या असून उपस्थित ग्रामस्थांनी अभित नाईक यांचे व त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानले. यावेळी या बंधाऱ्याचे रूपांतर देखील लवकरच पुलामध्ये होईल असे आश्वासन देखील अभित नाईक यांनी ग्रामस्थांना केले.
आदरणीय शरद पवार साहेबांचा 80वा वाढदिवस आहे. आदरणीय साहेब हे महासागराप्रमाणे खोली असणारे व हिमालयाप्रमाणे उंची असलेले हे आमचे नेते आहेत, आधारवड नेते आहेत. आज राष्ट्रवादी पक्ष संघटना स्थापन झाल्यापासून, राष्ट्रवादी पक्ष स्थापन झाल्यापासून साधारण आज 12 ते 13 वर्ष आम्ही हा संकल्प राबवतो कणकवली शहरामध्ये आणि तो सुद्धा जाणीवपूर्वक पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा बंधारा बांधण्याचं काम करतो. त्याच्या मागचं एक आमचं तत्त्व काय आहे तर कणकवलीच्या दुसऱ्या नदीच्या पलीकडे जाणवली भाग आहे आणि कणकवली त्याच्या अलीकडे आहे. दोन गावांमध्ये ही नदी आहे, जाणवली नदी ही मोठी नदी मानली जाते कणकवलीतली आणि त्या नदीवरती आज 12 वर्ष आम्ही हे बंधारा बांधण्याचं काम सातत्याने करत आहोत. त्याचं कारण म्हणजे ह्या लोकांना जाण्यायेण्यासाठी पावसानंतर एक प्रकारची वाट निर्माण होते व इथे पाणी साठल्यामुळे आजूबाजूच्या भागातील शेती आहेत किंवा आमच्या कणकवलीतल्या विहिरी आहेत, त्या विहिरींना व शेतींना मुबलक असं पाणी मे महिन्यापर्यंत पूर्णतः राहतं.
आणि ह्या लोकांची, आदर्शनगर जाणवलीतल्या लोकांची कायम सातत्याने माझ्याकडे मागणी असते की हा बंधारा आम्हाला पूर्ण पक्का बंधारा करण्याची आम्हाला माझ्याकडे ते कायम विनंती करत असतात. इथे संजय मालणकर असतील, ते बाळा वाळके असतील आणि इतर ग्रामस्थ असतील, ते लोक सातत्याने मला सांगत असतात, एक राष्ट्रवादीचा पदाधिकारी कार्यकर्ता म्हणून तुझ्या नेत्यांकडून हे बंधारा करून घे. पण आज माझा पक्ष सत्तेत आहे आणि त्या पक्षाचे मंत्री, जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेब आहेत. मागच्या दौऱ्यातसुद्धा मी त्यांना याची कल्पना दिली, साहेब मी आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा बंधारा मी कायम बांधत असतो, त्याची पूर्व नकाशा काढून दाखवला, त्यांना पत्र दिलेलं आहे. तर जयंत पाटील साहेबांनी मला शब्द दिलेला आहे की येणाऱ्या कालावधीत हा तुझ्यासाठी आपण बंधारा मंजूर करू आणि त्या पद्धतीने माझी वाटचाल चालू आहे. त्यामुळे ग्रामस्थांना माझी पूर्णपणे विनंती आहे की तुमच्या शब्दाला आणि तुमच्या विनंतीला मान देऊन मी पूर्णतः माझ्या पक्षाकडे तुमच्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्याला यश परमेश्वराने द्यावं आणि तुमची इच्छा पूर्ण व्हावी. त्याचप्रमाणे आदरणीय पवारसाहेब हे माझे आधारवड आहेत, सगळ्या आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांचे आधारवड आहेत. आज त्यांचा 80वा वाढदिवस आहे. आज साहेबांनी पूर्ण देशात आपलं नाव मिळवलेलं आहे. आज देशाचं नेतृत्व म्हणून आज साहेबांना गणलं जातं. अशा साहेबांबरोबर आम्ही बसणं हे आमचं एक भाग्य आहे. आणि आज पवारसाहेब आज अभित नाईकसारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला नावानिशी हाक मारतात, ह्याच्यातच माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा मान सन्मान आहे. मी एक सांगू इच्छितो, आदरणीय साहेबांच्या या वाढदिवसानिमित्त माझ्या या लोकनेत्याला, जाणत्या राजाला उदंड आयुष्य लाभो ही परमेश्वरचरणी इच्छा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस नेते आणि कणकवली नगरसेवक अभित नाईक, माजी जिल्हा उपाध्यक्ष सुभाष सावंत, माजी विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष मनोहर मालनकर, माजी तालुका अध्यक्ष राजेश पाताडे, शहर अध्यक्ष इम्रान शेख, माजी ग्राहक संरक्षण जिल्हा अध्यक्ष दिलीप वर्णे, शहर उपाध्यक्ष अमित केतकर, शहर सरचिटणीस विशाल पेडणेकर, शहर चिटणीस अनिस नाईक, माजी ग्रामपंचायत उपसरपंच सतीश पाताडे, माजी जिल्हा सरचिटणीस विलास गावकर, माजी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष रजाक बटवाले, जहीर फकीर, शहर युवक अध्यक्ष निशिकांत कडुलकर, सचिन सदडेकर, सत्यवान कानडे, धनंजय पाताडे, दीपेश सावंत, सचिन अडुलकर, विशाल पेडणेकर, हुमरट उपसरपंच मुश्ताक काजी, संजय मालणकर, केळुसकर, बाळा वाळके, सापळे इतर ग्रामस्थ उपस्थित होते.